Thukratwadi.com, a Marathi comedy channel.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.
अरे देवा, अरे बापरे, 8 वाजले, आता कधी पिक्चरला जायचंय? रात्र झाली आता. हा, फक्त 10 मिनिटं बाकी, कधी तयार होईल कधी नाही. अरे आहे का दीपा? पाणी आण, पाणी आण, पाणी आण. अरे आणते का नाही पाणी? आण लवकर. चल. हाय हाय, अरे कोणता पाखरू आलाय आपल्या घरात? क्या बात है. हाय, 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 नीचे से ऊपर तक एकदम झीरो फिगर. अरे दिल गार्डन गार्डन कर दिया रे. ही जड वस्तू तुमच्या नाजूक हातात शोभत नाही. ठेवून दे. काय नाव आपलं?
मोना.
मोना. हाय मोना डार्लिंग. या जर बसा बसा बसा. हाय. काय नाव सांगितलं?
मोना.
मोना. मोना. बर, आपण कुठेतरी भेटलो ना?
नाही.
नाही भेटलो असतं तर तुमच्याशी लग्न केलं असता. का यार, नशीब आपला, कधी माझ्या नशीबात पण काय हरकत नाही. हा, आम्ही पिक्चरला चाललो, तुम्ही पण या ना पिक्चरला आमच्या बरोबर.
हो, ते माझं सशाचं जॉकेट कुठे ठेवलं?
या ना तुम्ही. अरे बापरे, अरे बापरे, अरे ही कोण?
ती माझी मैत्रीण कॉलेजची.
कॉलेजची माहिती
हो, आणि आपल्याला पिक्चर जायचं त्याचं काय?
नाही, पिक्चरला जाऊ पण कधी भेट नाही झाली आपली.
ती नाही आली इकडे कधी.
ती लग्नात होती का?
नाही.
अरे लग्नात राहिली असती तर तुझ्याशी लग्न काय नाही, लग्नात राहिली असती तर अजून डान्स बिन्स करून रंगला असता आपला.
काय म्हटली?
पण असं बघा, एक काम करा, चला तुम्ही पण येता पिक्चरला?
कशाला?
पिक्चरला
ए मोना, एक काम कर, तुला वेळ होतोय ना, तू घरी जा. आपण भेटू परत कॉलेजला.
Bye bye
ओ, आपल्याला पिक्चरला जायचंय.
पिक्चरला ना?
हो.
तर जाऊ ना पिक्चरला, तिला बिचारीला घेतलं असतं तर काय झालं?
कशाला?
अरे पण ती तुमची मैत्रीण आहे ना. चल.
अहो असू दे ना ती माझी मैत्रीण, पण तिकीट तर दोनच आहेत ना, तिला कुठे बसवणार होता मांडीवर?
हो नाही, मांडीवर कशाला, तिला आहे ना तिथं म्हणजे दुसरी खुर्ची केली असती ना.
मग का हो, तुम्हाला लेच पुळ काय वर राहिलं तिचं?
ओळखा नाही,
मग
तुमची मैत्रीण म्हणजे तुमची बहीण
तुमची कधी पहिली भेट झाली होती का?
पहिली झाली असती तर तिच्याशी लग्न केलं असतं.
काय बोलले?
काय नाही, म्हणजे ती भेट नाही झाली माझी, पहिली भेट कधी झाली नाही हा?
हो ना, तो पहिल्या भेटीतच एवढं लगेच पिक्चरला?
ते विचार नाही नाही, ती कशी आहे ना, असं झिरो फिगर आहे ना, आणि म्हणजे तब्येत अशी बारीक आहे ना, तर मग तिला सांगत होतो चांगलं खायचं, आहार चांगला घ्यायचं, हा प्रोटीन घ्यायचं, तर जरा तब्येत सुधरल.
म्हणजे हो का? मला तर नाही बोलले कधी असं हो तुम्ही.
तुला काय बोलायचं, तूच नशिबाने बघू राहिले.
काय बोलले?
काय नाही, तर मी कसा बोललो का, तू येतो पहिल्यापासून देवाने तुला सुंदर बनवलेलं आहे, आहे का नाही?
हो आहेच मी सुंदर.
इतकी सुंदर, मग तुला बोलायची काय गरज आहे?
आणि काय हो, एवढी सुंदर बायको असताना तुम्ही दुसऱ्या मुलीकडे बघता, तुम्हाला लाज नाही वाटत?
अरे देवा, मी काय वाईट नजरेने बघत नव्हतो.
मग
नाही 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 देवा, काय असेल तर सेटिंग करून दे. पण काय आहे ना, मी काय नाही नाही नाही, ते देवाची सेटिंग चालू आहे.
कसली सेटिंग?
बरं एक काम कर,
पिक्चरला कधी चालताय?
8:30 वाजले, तुझ्या पायी पिक्चर पण गेला ना, आता काय पिक्चर बघायला लावतेस?
माझ्या बाई, माझ्या बाई, तुम्ही आलात लेट.
हा मग तुला मेकअप, मी नाही, मी वेळेवर आलो, पण तुम्हाला ना मेकअप करायला चोपडायला एक तास लागून गेला.
ओ काही मेकअप बेकअप नाही केलेलं मी आज, किती साधी सिंपल आहे बघा बरं. आणि मला मेकअपची एवढी आवश्यकता नसते, समजलं ना?
काय काय पिक्चर विक्चर नाही जायचं, काय पिक्चर पिक्चरला नाही, आता आपण उद्या करू, आजचा तिकीट कॅन्सल.
तुम्हीच लेट आले. म्हणजे असं का, ती आली असती तर लगेच निघाली असते पिक्चरला. मी येणार होते म्हणून असं केलं, तुम्हाला यायचंच नव्हतं पिक्चरला, म्हणून तुम्ही असे वागता. मला माहिती आहे तुमचे सगळे कारनामे,
अरे तसा नाहीये. बरं एक काम कर,
मला सगळं माहिती. मला नका सांगू तुम्ही, वैतागले खरंच मी. कधी कधीचे 90 म्हणले ना कुठे जायचं तर हा माणूस काही ना काही काढतोच, असं पाहिजे ना बहाणा त्याला दिसता.
हे माझी आई, चल बाबा तुला पिक्चरला जायचंच आहे ना.
हा आता पिक्चरचा टाइम आहे ना, 8:45 झाले आता.
अरे तो आपण अर्धा पिक्चर बघू, चल चल.
हा अर्धा पिक्चर, तुम्ही कधी अर्धा पिक्चर बघता?
मग आता काय,
पिक्चर बघायला तरी आला तर कधी बघता का पिक्चर कडे?
मग
मी मोबाईल मध्ये बोटं घालत बसलेले असता.
बर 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 बर, आता तोंड बंद कर. बाईची जातीच्या पुढे आमची चालतच नाही.
हा, माझंच तोंड दिसणार तुम्हाला, नेमकं माझं तोंड दिसणार. तुमच्या तोंडाला का चिकट टेप लावलेला आहे. हा,
बरं आहे, मला दुसऱ्याचं तोंड दिसलं असता तर बरं झालं असता. दिवसभर तुझं तोंड बघतो मी. चला.
काय म्हणाले?
काहीच काय काय
दिवसभर माझं तोंड बघता तुम्ही? हा, दिवसभर कामाला कोण जातो? तुम्ही जाता ना, आणि माझं तोंड बघता तुम्ही? हा,
बरं, आता जायचं पिक्चरला?
नाही जायचं मला पिक्चरला, कुठेच नाही यायचं मला, यायचंच नाही तुमच्या बरोबर. वैतागले मी तुम्हाला, वैतागले, जाते मी. आणि कुठेच यायचं नाही मला तुमच्या बरोबर. आता पर्समध्ये काय करताय म्हणून मी पर्स कधी तुम्हाला देत नाही, त्यातून पैसे गायब होतात माझे.
अरे तो पैसे देतो कोण तुला मी?
माझ्या वडिलांचे पैसे असतात ना त्याच्यामध्ये, माझे वडील देतात मला. वडिलांच्या घरात राहता, पैसे माझे घेता. बघता काय तिकडे? इकडे बोला माझ्याशी. आता काय तोंडाला चिकट टेप लावला?
मीच निघून जातो. तू तुझ्या घर तुला मुबारक, तुझ्या बापाचा घर मुबारक तुला. मी
हा, तुम्हाला मीच नाही पाहिजे नाही हे म्हणा ना, दुसरी कोणी पटवली असेल म्हणून जातो म्हणता, माझ्याकडून पिक्चर सोडायचं म्हणता तुम्ही. तुमचं नेहमीच आहे, काही झालं का मी जातो, मी जातो, मी जातो, आणि मी बसते इथं घरामध्ये बोमट्या मारत, नवरा गेला, नवरा गेला.
अरे बस, अरे अरे बस कर ना, अरे बस कर ना.
हा, काय बस करू?
अरे या बोलण्यावर कधी मीटर लावलं असतं ना तर लाईट बिल सारखा बिल आला असता मला. बाई नको.
हा, लय मीटर भरून भरून दमले तुम्ही.
देवा, वैतागच आला रे बाबा. अरे बाबा, बायको नाही दिली अशी परवडला असता.
हा हा, नाही दिली असती बरं झालं असतं. चलो, वैतागच देता मला तुम्ही. चाललेच मी.
चालली चालली. मला पण हेच पाहिजे होतं. पिक्चर कॅन्सल. आता मी चाललो बाहेर, तिला भेटतो आणि या दोन तिकीटवर तिलाच पिक्चरला घेऊन जातो.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.